शिवसेनेच्या वतीनं महिलांसाठी श्रावण मास यात्रेचं आयोजन. शिवसेना पक्षाच्या वतीनं आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला शहरातील महिलांसाठी सांगोला ते अयोध्या नगरी ते सोमेश्वर करंजे अशा मोफत श्रावणमास यात्रेचे बुधवारी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजता आयोजन करण्यात आलं आहे. श्रावणमास यात्रेला जाण्यासाठी इच्छुक असलेल्या महिलांनी सव्वीस ऑगस्ट सकाळी दहा ते मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट सायंकाळी पाच पर्यंत नावनोंदणी करावी, असे आवाहन सांगोला शहर शिवसेना महिला संघटक आशाताई सोमेश यावलकर यांनी केलं आहे. आमदार शहाजी बापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षाच्या वतीनं श्रावण महिन्यात श्रावण मास यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. सांगोला अयोध्या नगरी ते सोमेश्वर करंजे अशा मोफत श्रावणमास यात्रेचे बुधवारी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजता आयोजन करण्यात आलं आहे. या श्रावण मास यात्रेला जाण्यासाठी पंधरा ते साठ वयोगटातील मुली व महिलांनी नावनोंदणी करून घ्यावी. सोमेश्वर करंजे येथे दुपारी जेवणाची सोय करण्यात आली आहे. त्याचबरोबर पाच वर्षा व खालील लहान मुलांना स्वतः जवळ घेऊन बसण्याची सोय करण्यात आली आहे. त्याचबरोबर येताना सोबत छत्री किंवा रेनकोट घेऊन यावं, असंही आवाहन करण्यात येत आहे. श्रावण मास यात्रेला जाण्यासाठी इच्छुक असलेल्या महिलांनी सव्वीस ऑगस्ट सकाळी दहा ते मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट सायंकाळी पाच पर्यंत नावनोंदणी करावी, असे आवाहन सांगोला शहर शिवसेना महिला संघटक आशाताई सोमेश यावलकर यांनी.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.